हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 6 ऑगस्ट 2025, शालिवान शके 1947 संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतुवर्षा मास श्रावण पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची द्वादशी तिथी आहे. दुपारी 2 वाजून 9 मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. दुपारी 1 वाजेनंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. सकाळी 7 वाजून 18 मिनिटानंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी 2 वाजून 9 मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2 वाजून 23 मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, आरोम शिव शिव शंभो रत्ने प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादी जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे मूळ नक्षत्रे वैधृत्री योगे बालव करणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 18 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत.
सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 8, 9, 10, 14 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 6 आणि 14. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 11 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 11, 14 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 6, 9, 10, 14 आणि 20. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 6, 9, 11, 14 आणि 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 11 आणि 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 11, 14 आणि 20. मित्रांनो, यामध्ये आपण भगवान शिव आणि त्यांच्या अवताराची किंवा शिवलिंगाची आणि भगवान विष्णूच्या अवतारांची किंवा भगवान विष्णूच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरात करा. शिवलिंगासाठी मात्र घरच्या देवघरात शिवलिंग ठेवण्यासाठी काही नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे मित्रांनो. आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या सर्व मूर्त्यावर आपल्याला संबंधित देवतेचा अभिषेक घेणे गरजेचे आहे मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही नियमांच्या मुहूर्तांच्या वेळेमध्ये क्षमा करा, मुहूर्तांच्या वेळेत काही मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांग धारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळे काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये प्रदोष व्रत आहे मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. सायंकाळी आपल्याला प्रदोष काळामध्ये जवळच्या जागृत अशा शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा अभिषेकयुक्त करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. दुपारी 1 वाजेपर्यंत घबाड योग आहे आणि याच वेळेपर्यंत यमघंट योग देखील आहे. तर घबाड योग हा अत्यंत शुभ योग आहे. तर त्याआधी आपण जे काय आपल्या हाती कामे असतील, शुभ काम महत्वाची, ती या वेळेच्या आधी आपल्याला उरकायची आहेत. तसेच या वेळेपासून, क्षमा करा, या वेळेपर्यंत यमघंट योग देखील असणार आहे. हा यमघंट योग म्हणजे जनन शांती संबंधी आहे. या काळात जन्मलेल्या बालकाची जनन शांती ही 12व्या दिवशी त्याच्या राहत्या घरी करावी लागते मित्रांनो, विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये. तर या वेळेला जर आपण ही जननशांती नाही केली तर पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या ज्या अशुभ घटनांची तीव्रता असते ती कमी होत नाही मित्रांनो. ती कमी करण्यासाठी आपल्याला जनन शांती करणे गरजेचे आहे मित्रांनो. मित्रांनो, त्रयोदशी श्राद्ध कर्म देखील आहे. या त्रयोदशी तिथीला आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आहे तेच आपण हवन यज्ञ याग करू शकता, पण नव्याने काही आपल्याला सुरू करता येणार नाही, कारण पृथ्वीवर अग्नी हजर नाही आहे म्हणून. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण त्याच्या आहारी न जाता या 1.5 तासाच्या काळामध्ये आपल्याला महत्त्वाची जी कामे शक्यतो टाळायची, इतर वेळेत कर, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.